हाय हॅलो फ्रेंड्स, आज अजून एक सुंदर कलेक्शन तुमच्यासाठी ड्रेस मध्ये घेऊन आलेला आहे तुमचं लाडकं Shivani sareej. किती सुंदर पॅटर्न आणले पहा, प्युअर ब्रँडेड, चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या फॅब्रिकचं कॉन्सेप्ट राहणार आहे मैत्रिणीनं. छान असा हा ड्रेस तुम्हाला अगदी एक्सक्लुझिव्ह लुक करण्यासाठी सुपेरियर राहणार आहे. आणि पीस असं म्हणाल तर फॅब्रिक बेस्ट, क्वालिटी बेस्ट आणि कम्फर्ट पण बेस्ट राहणार आहे. ड्रेस मल्टीपर्पज यूज आहे. जर रक्षाबंधनसाठी गिफ्ट देण्यासाठी चांगला ड्रेस शोधत असाल तर नक्की या ड्रेसचा विचार करा मैत्रिणी. तो तर सुंदर राहणारच आहे, पण ऑफिशियली किंवा तुम्हाला प्रोफेशनल प्रोग्रामसाठी छान छान असा ड्रेस हवाय तर नक्की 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 खरेदी करा. इतका छान असं राहणार आहे. पॅटर्न समजून घेऊया. खूप सुंदर असं वेटिकन फॅब्रिक राहणार आहे, त्याला राऊंड नेक दिलेला आहे, सुंदर असं एम्ब्रॉयडरीचं काम आहे आणि दुपट्टा पाहाल तर अतिशय छान सिक्वेन्स वर्क विथ टेक्स्चर राहणार आहे. ऑल मध्ये ड्रेस दुपट्ट्यामध्ये हे पहा डिझाईन राहणार आहे. हो हो, पॉकेट पण आहे ड्रेसला पहा. आणि ऑल कुर्तीमध्ये असं वर्क पण राहणार आहे, नाजूक नाजूक वर्क तर खूप सुंदर आहे मैत्रिणी पहा. राऊंड नेक आहे, खूप छान असं स्लीव्ह कॉन्सेप्ट दिलेला आहे, दुपट्टा आहे, सिगार पॅन्ट येणार आहे सोबत. कम्फर्ट म्हणाल तर एक नंबर राहणार आहे. आणि सोबत पहा M then L X L and double X L all size तुम्हाला या ड्रेसमध्ये मिळून जातील. तर आवडला असेल तर नक्की स्क्रीनवर दिलेल्या किंवा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला असेल त्याच्यावर बुकिंग करा. छान छान पॅटर्न आहे, नक्की खरेदी करा. स्पेशली येणाऱ्या सणांसाठी किंवा तुम्हाला मल्टीपर्पज यूज राहणार आहे. कलेक्शन आवडलं असेल तर नक्की लाईक शेअर फॉलो करा. Thank you.